SANJAY RAUT बोलतायत, थेट जाऊया.
असमर्थता व्यक्त केली. मला असं वाटतं स्वतःला हिंदुत्ववादी समजणाऱ्या या प्रमुख नेत्यांनी याचा विचार करायला पाहिजे होता. पण अर्थात राम मंदिर हा आमचा राष्ट्रीय अस्मितेचा विषय असल्यामुळे याच्यावर टीका टिप्पणी करणं योग्य नाही.
राम मंदिराच्या संदर्भातच तो विचारला होता प्रश्न की चार प्रमुख शंकराचार्य नाराज आहेत, ते जाणार नाहीयेत आणि मंदिरात.
या देशातले सगळ्यात मोठे शंकराचार्य सध्या नरेंद्र मोदी आहेत असं भारतीय जनता पक्षाला वाटत असावं. त्याच्यामुळे शंकराचार्यांच्या मताला आणि भूमिकांना त्यांनी फार किंमत दिली नसावी. राम मंदिर हे करसेवकांच्या रक्तातून, त्यागातून, बलिदानातून उभं राहिलं असं त्यांना वाटत नाही किंवा सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशानं उभं राहिलं असंही त्यांना वाटत नसावं. ते फक्त फक्त एका व्यक्तीमुळेच उभं राहिलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांना जसं हवंय तसं ते करून घेत आहेत. शेवटी राजकारण आहे, पण रामाच्या नावानं आपण किती काळ राजकारण करणार? कुठेतरी त्याला एक पूर्णविराम मिळायला हवा.
मुंबई हृदय सम्राट कोण असे विचारलं असता.
आता आज आज श्री नरेंद्र मोदी हे नाशिकला येत आहेत. त्यांच्या कार्यक्रमात आधी काळाराम मंदिरात दर्शनाचा उल्लेख नव्हता, एक लक्षात घ्या. त्यांचा रोड शो होता, इतर काही त्यांची योजना होती, पण काळाराम मंदिरात जाऊन पूजा अर्चा आरती हा अचानक कार्यक्रम ठरवण्यात आला. याचं कारण असं की बावीस तारखेला शिवसेना उध्दव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली नाशिकच्या काळाराम मंदिरात जायचं निश्चित करतं. तिथे तिकडली एक त्या कार्यक्रमाची घोषणा करते आणि त्याब त्याबरोबर महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाला काळाराम मंदिराची आणि रामाची आठवण होते आणि मग प्रधानमंत्र्यांना तो कार्यक्रम घ्यायला लावून काळाराम मंदिरात नेऊन आम्ही कशी कुरघोडी केली शिवसेनेवर. अरे राम हे काय कुरघोडी करण्याचं साधन आहे का? हा, आम्ही नाशिकच्या काळाराम मंदिरात गेलो म्हणून प्रधानमंत्री येणार असतील तर आम्ही काल सांगितलं आहे की मणिपूरच्या राम मंदिरामध्ये शिवसेना जाईल. अद्याप इतका मोठा हिंसाचार मणिपुरात उसळलेला आहे, हजारो लोकांची तिथे हत्या झालेली आहे, मणिपूर अजूनही अस्थिर आणि अस्वस्थ आहे, पण प्रधानमंत्री गेले नाहीत तिथे. मग ठीक आहे, जर शिवसेना एखाद्या ठिकाणी जाणार असेल किंवा उध्दव ठाकरे एखाद्या ठिकाणी जाणार असतील म्हणून भारतीय जनता पक्ष प्रधानमंत्र्यांना तिकडे पाठवणार असेल तरी आनंदाची गोष्ट आहे. मग आमचं असं ठरत आहे की बावीस तारखेनंतर आम्ही अयोध्येतही जाणार आहोत आणि मणिपूरमध्ये एक राम रामाचं मंदिर आहे, उध्दव ठाकरे आणि आम्ही तिथेही जायचा विचारात आहोत. त्या निमित्तानं का होईना नरेंद्र मोदी मणिपुरात येतील आणि तिकडल्या समस्या पाहतील.
दोन हजार अठराला यांनी असं म्हटलेलं आहे की देवेंद्र फडणवीस यांनी काल असं म्हटलेलं आहे की बाळासाहेब हे वाघ होते, पण ज्यावेळी बाबरी पडली त्यावेळी उद्धव ठाकरेंचे चेले चपाटे कुठे होते असा प्रश्न त्यांनी विचारला.
कोणी सीबी <coughs> चेले चपाटे कुठे होते? बाळासाहेब वाघ असाल तर तुम्ही महाराष्ट्राला लागलेला डाग आहात, बरं का? आम्ही वाघच आहोत. कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला अशी महाराष्ट्र उगाच गर्जना करत नाही. असं कधी कोणी म्हणताना पाहिलं का, कोण आला रे कोण आला, भारतीय जनता पक्षाचा वाघ आला किंवा शिंदे गटाचा वाघ आला? आ शिवसेनेचा वाघ आला ही संकल्पना आहे. बाळासाहेब ठाकरेंनी प्रत्येक मराठी माणसाला वाघासारखं जगायला शिकवलं आणि त्यासाठी शिवसेना स्थापन केली. बाबरी कोसळली किंवा त्या संपूर्ण घडामोडीमध्ये शिवसेना कोठे होते पाहायचं असेल तर जे स्पेशल कोर्ट, विशेष न्यायालय स्थापन झालं, विशेष न्यायालय स्थापन झालं बाबरी पडल्यानंतर, त्यातल्या आरोपपत्रात आरोपींची नावं एकदा त्यांनी पाहून यावी. ते वकील आहेत, त्यांनी सगळी नावं एकदा पाहावी, मग त्यात किती शिवसैनिक आहेत ते त्यांनी महाराष्ट्राला सांगावं. देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे सगळे चेले चपाटे हे एक नंबरचे खोटारडे आहेत. रामाचं श्रेय तुम्हाला जरूर घ्या, पण प्रभू श्रीराम तुम्हाला हे श्रेय घेऊन देईल का हे दोन हजार चोवीसला कळेल. हजारो शिवसैनिक अयोध्येच्या आंदोलनात सहभागी होते. दैनिक सामनावरच एकशे पन्नास खटले दाखल झाले त्यावेळेला. एक लक्षात घ्या, मी स्वतः सीबीआय कोर्टासमोर तीन वेळा हजर राहिलो आहे लखनौला, इंदिरानगरमधल्या. बाळासाहेब ठाकरे लखनौच्या कोर्टात गेले. आमचे सतीश प्रधान असतील, मनोहर जोशी असतील, विद्याधर गोखल्यांपासून मोरेश्वर सावे हे शिवसेनेत होते, अनेक आमदार, नगरसेवक. आज जे तुमच्याबरोबर आहेत, हा शेळ्या त्या तिथे नव्हत्या, शेळ्या मेंढ्या वाघ.